संस्थान आणि गाडीलकर साहेब, तुमचे आभार मानतो. सिएराबद्दल तर लोकांना माहिती आहे, पण हे आमच्या डीलर असोसिएशननी ठरवलं, महाराष्ट्राची जी डीलर असोसिएशन आहे, की टाटा मोटर्सची जी गाडी आली आहे ती गाडीला आपण साईबाबांचा आशीर्वाद घेऊन सुरुवात करावी. गाडीलकर साहेब, ही महाराष्ट्रातली पहिली गाडी आहे. आम्ही अजून गाडी कोणाला सिएरा डिलिव्हरी केलेली नाही आहे आणि आम्हाला वाटलं की सुरुवात बाबांच्या आशीर्वादाने करावी आणि सगळ्या डीलर्सनी त्याच्यात सपोर्ट केला, त्याबद्दल मी त्यांचेसुद्धा आभार मानतो. आणि टाटा मोटर्सकडनं मी रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून आहे, पण त्यापेक्षा महत्त्वाचं मी साईबाबांचा भक्त आहे आणि आज गुरुवारच्या दिवशी तुमच्यामुळं आम्हाला आरती, गणेश जन्म पण आहे आज, तर एवढा संयोग सगळा जुळून आला की गणपती बाप्पाला आपण सुरुवात करतो गणपती बाप्पाचं नाव घेऊन. आणि आज गणेश जन्माच्या दिवशीच आम्ही पहिली गाडी ते पण बाबांच्या चरणी अर्पण केली. सगळ्या डीलर्सचा आणि संस्थान आणि साहेब तुमचा धन्यवाद. Thank you very much. असेच आशीर्वाद बाबांचे टाटा मोटर्सच्या सगळ्या गाड्यांना राहावेत, आमच्या डीलर्सला राहावेत आणि ते टाटा मोटर्सबरोबर अशीच प्रगती करावी एवढी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.